महाराष्ट्राच्या राजकारणात आजचा दिवस काळा दिवस. बारामतीतील विमान अपघातामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आलेली आहे. नक्कीच आजचा दिवस राजकारणातच नव्हे तर संपूर्ण देशासाठी हा काळा दिवस म्हणून गणला जाणार आहे, कारण उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अतिशय दुःखद निधन बारामती येथील विमान अपघातामध्ये झाल्याची सद्यस्थितीला माहिती मिळत आहे. या घटनेमुळे फक्त महाराष्ट्रच नाही तर अख्खा देश हादरून गेलेला आहे. कुणालाही पहिल्या क्षणी ऐकता विश्वास बसणार नाही अशी घटना घडलेली आहे आणि ही घटना म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं निधन झालेलं आहे. अजितदादा पवार यांना अतिशय दुःखद अंतःकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली. सद्यस्थितीला माहिती मिळत आहे, अजितदादांसोबत 6 जणांचा मृत्यू या विमान अपघातामध्ये झालेला आहे. नक्कीच अतिशय अतिशय दुःखद ही बातमी आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आपल्याला सोडून गेलेले आहेत. अतिशय भीषण अशा विमान अपघातामध्ये त्यांचा दुःखद मृत्यू झालेला आहे आणि या घटनेमुळे फक्त बारामतीच नाही, फक्त महाराष्ट्रच नाही तर अख्खा देश हादरून गेलेला आहे आणि सर्वजण हळहळ व्यक्त करत आहेत.